पंढरपूरची आषाढी वारी केल्यानंतर भगवंताच्या पायाची नतमस्तक झाल्यानंतर काय पुण्य मिळतं त्याचं एक ज्वलंत उदाहरण आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पंढरीच्या पांडुरंगाचा भक्त ज्या वेळेला मनापासून पांडुरंगाची सेवा करतो, भक्ती करतो, त्यावेळेला या भक्तीचं कर्ज पांडुरंगावरती जातं आणि ते कर्ज फेडण्यासाठी प्रत्यक्ष पांडुरंग त्या भक्ताच्या जीवनामध्ये नक्की येतो. त्याचं एक ज्वलंत उदाहरण आपण पाहणार आहोत. आणि बांधवांनो, हे ज्वलंत उदाहरण म्हणजे ज्यांना जगद्गुरु म्हटलं जातं त्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे वडील भोलोबा आणि माता कनकाई यांच्या जीवनामध्ये घडलेला हा प्रसंग आहे. हा प्रसंग ऐकून अक्षरशः आपल्या डोळ्याला पाणी येईल. फक्त हा प्रसंग शेवटपर्यंत आपण ऐका. हा प्रसंग ऐकल्यानंतर आम्हाला कमेंट म्हणून आपण जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की जरूर द्याल. ज्या गावातून आपण व्हिडिओ ऐकताय त्या पुण्यभूमीचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर बांधवांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे वडील भोलोबा यांच्या घरामध्ये बांधवांनो जवळजवळ पाच पिढ्या यांच्या घरातील पंढरपूरचे warkari होते. एवढी अफाट सेवा. भोलोबा पांडुरंगाचे भक्त. प्रत्येक महिन्याची वारी चुकत नव्हती भोलोबांची पंढरपूरला. प्रत्येक क्षण भगवंताची सेवा करत होते आणि कनकाई माता त्या सुद्धा भगवंताची सेवा करत होत्या. प्रत्येक महिन्याला भोलोबा ज्या वेळेला पंढरपूरला जायचे वारीला, त्यावेळेला कनकाई माता म्हणायच्या आपल्या पतीला, अहो मला सुद्धा पंढरपूरला यायचे. भोलोबा प्रत्येक वेळी सांगायचे की तुला आता मी आषाढी वारीला पंढरपूरला नक्की घेऊन जाईल. आपल्या पतीचं बोलणं ऐकल्यानंतर कनकाई माता शांत बसायच्या. भोलोबांचा मित्र होते ते म्हणजे चाकणचे पाटील, अफाट मैत्री जीवापाड, ते सुद्धा पंढरपूरचे warkari होते. अहो प्रत्येक वारीला भोलोबा आणि चाकणचे पाटील संगत जायचे. प्रत्येक महिन्याला भगवंताच्या पायाशी नतमस्तक व्हायचे आणि परत माघारी यायचे. असा हा नित्यक्रम होता. असं करता करता पंढरपूरची वारी जवळ आली, आषाढी वारी, सगळ्यात मोठी वारी. भोलोबांनी आपल्या पत्नीला सांगितलं कनकाईला, आता यावेळेस वारीला जाताना तुला घेऊन मी जातो, कारण माझ्या बरोबर चाकणचे पाटील यांची पत्नी सुद्धा आहे. तुम्ही दोघी बोलत बोलत येताल वारीला, करमून जाईल तुला. भोलोबांनी सांगितलं आपल्या पत्नीला, तयार हो. वारी यायला जवळजवळ पंधरा दिवस वेळ होता. चाकणवरून निरोप आला की पाटील भरपूर आजारी आहेत, वारीला येऊ शकत नाही. भोलोबांनी निरोप पाठवला, पाटील तुम्ही बरे होताल वारीला आणि नक्की माझ्याबरोबर येताल, परंतु यावेळेस येताना तुमच्या पत्नीला तुम्ही बरोबर घेऊन या, मी सुद्धा माझ्या पत्नीला घेतो. निरोप पाटलाच्या घरी पोहोचला, परंतु बांधवांनो त्यावेळेला पाटील भरपूर आजारी पडले होते. वारीला जाण्याची वेळ आली, म्हणजे ज्या गावातून दिंडी निघते तो दिवस उजेडला, पाटील आले नाहीत. भोलोबांनी सांगितलं आपल्या पत्नीला कनकाईला, कनकाई पाटील आजारी आहेत, वारीला येऊ शकत नाहीत, तर तू आता येऊ नकोस वारीला.
भरलेली पिशवी खाली केली. आपली साडी चोळी काही लागणाऱ्या वस्तू भरल्या होत्या, पिशवी खाली केली शांतपणे. कनकाई माता काही बोलल्या नाहीत. दुसरी पिशवी भरली, आपल्या पतीसाठी धोत्र भरली, म्हणजे लागणार जे साहित्य त्या पिशवीमध्ये भरलं. अहो पाऊस असतो वारीला, ओली कपडे घालू नका, सर्दी होईल तुम्हाला. एवढं अफाट प्रेम पत्नीच. आणि आपल्या पतीला म्हणजेच भोलोबांना वारीला घालवण्यासाठी मंदिरापर्यंत गेल्या. अगदी हसत हसत वारीला सोडलं आपल्या पतीला. भोलोबा वारीला निघून गेले. हातात पताका पंढरीच्या पांडुरंगाची, विठ्ठल विठ्ठल म्हणत गेले. कनकाई माता घरी आल्या, दरवाजा लावला आणि खांबाला मिठी मारली घरातल्या आणि रडू लागल्या. देवा, मी कुठलं पाप केलं रे बाबा की मला आषाढी वारीला जाता आलं नाही? हे पूर्वजन्मीचं पाप आहे का माझं? माझे पती अफाट भक्ती करतात तुझी, माझ्यावर वेळ तू का आणली? आणि रडू लागल्या. एक तास घराचा दरवाजा बंद होता. भोलोबा तो वारीला निघून गेले. आणि एक तासानं बांधवांनो घराचा दरवाजा खटखट आवाज आला बाहेरून वाजवल्याचा. कनकाई मातेने पटकन आपले डोळे पुसले आणि तो दरवाजा उघडला. उघडल्याबरोबर पाहते तर काय, चाकणच्या पाटलाची पत्नी आली. अहो कनकाई चला, पाटील गाडी घेऊन बाहेर थांबल्यात. कनकाई मातेने सांगितलं, अहो पाटील तर आजारी होते ना? नाही नाही, ते बरे झाले आजारातून, तुम्ही उरका. अहो क्षणाचाही विलंब न करता पटकन कनकाई मातेने आपली पिशवी भरली आणि लगेच वारीला निघाल्या. बोलोबांचा एक मुक्काम पुढे होता, कारण अगोदर गेले होते ना, एक मुक्काम पुढे होता आणि पाटलांचा एक मुक्काम पाठीमागे होता. चाकणच्या पाटलांची जी बायको आहे ती वारीला जाताना बांधवांनो रस्त्यानं काड्या गोळा करत होती, म्हणजे सरपण पुढच्या मुक्कामापर्यंत. पुढच्या मुक्कामाला गेल्यानंतर गाडी त्या ठिकाणी थांबायची, पाटील खाली उतरायची आणि त्या ठिकाणी पाटलाची बायको स्वयंपाक करायची. सुंदर स्वयंपाक. कनकाई मातेला स्वयंपाक करून दिला नाही, पाटलांना जेवण वाढायची आणि पाटील बोलायचे तिकून, आपल्या पत्नीला, फार मोठ्या महात्म्याची पत्नी आहे, सेवा कर, तुला अशी परत संधी गावणार नाही, सेवा कर, फार मोठ्या महात्म्याची पत्नी आहे. भोलोबा म्हणजे फार मोठे महात्मे महात्मे होत्या, अफाट सेवा पांडुरंगाची. आणि मग पाटलाची बायको ताट लावायची कनकाई मातेला, जेवण द्यायची. झोपताना पाटलानं सांगायचं की या कनकाईचे पाय दाबतो, पाय दाबायचे, पाय दुखत असत्याल, फार मोठ्या महात्म्याची बायको आहे, सेवा कर तू. पाटील सांगायचे आणि मग पाटलीन बाय कनकाई मातेचं पाय दाबायचे. सकाळ लवकर उठायचं, तीन दगडाची चूल पाणी तापवायचं, आंघोळ करायचं करायसाठी पाणी द्यायची, कनकाई मातेला आंघोळ करायची आणि तिथून ही परत त्यांची वारी पुढे निघायची. बोलोबा एक पुढं होते, एक वारी म्हणजे एक गावाने पुढं वासायचे बोलोबांचा मुक्काम. असं करता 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 बांधवांनो पंढरपूरला जाऊन पोचले. कारण एक दिवस बोलोबा आधी पोचले होते आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी चाकणचे पाटील त्यांच्या पत्नी आणि कनकाई माता पंढरपूरला जवळ जाऊन पोहोचल्या. म्हणजे भोलोबांची दिंडी ही प्रदक्षिणा घालायला निघणार होती. त्याच्या अगोदर भोलोबा चंद्रभागेमध्ये स्नान करत होते. त्याच वेळेला चाकणच्या पाटलांनी सांगितलं कनकाईला की तुम्ही आता तुमच्या पती बरोबर जा नगर प्रदक्षिणेसाठी आणि आम्ही दोघी जातो. त्या ठिकाणून कनकाई माता चंद्रभागेमध्ये गेल्या तर त्या ठिकाणी बोलोबा आंघोळ करून आले होते. बोलोबांनी विचारलं, तू कशी काय आली? म्हणले आले मी पाटलांच्या बरोबर. त्या ठिकाणी बोलोबांनी काही बोलले नाहीत. चल म्हणले उरक पटकन, प्रदक्षिणाला दिंडी निघाली. हातपाय धुतले चंद्रभागेमध्ये, भगवंताला नमस्कार केला, चंद्रभागेला नमस्कार केला आणि कनकाई माता नगर प्रदक्षिणासाठी निघाल्या. भोलोबांनी कनकाई मातेनं नगर प्रदक्षिणा घातली, पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक झाले आणि आले बाहेर. बाहेर आल्यानंतर त्यावेळेला भोलोबांनी कनकाई मातेला विचारलं, अगं तू चाकणच्या पाटलाला ओळखते का? नक्की पाटीलच होते का ते? कनकाई मातेनं सांगितलं, हो मी पाटलांना ओळखते की, आपल्या पितृपक्षाच्या टायमाला ते किती वेळा जेवण करायला आपल्या घरी आलेत, त्यांच्या भातावरती मी तूप वाढलेलं आहे, पाटलीनबाईला मी ओळखते, असं काय तुम्ही विचारताय, कित्येक वेळा आपल्या घरी आलेत. त्यावेळेला भोलोबांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. कनकाई, चाकणचे पाटील जाऊन दहा दिवस झाले ग, त्यांचा दावा झाला, कशी पाटील येतील तुला नेण्यासाठी? तुला पंढरपूरच्या वारीला नेण्यासाठी अखंड सृष्टीचा मालक या पंढरपूरमध्ये बसलाय. अखंड या सृष्टीची मालकीन लक्ष्मी माता रुक्मिणी माता तुला आली न्यायला ग. हे शब्द ऐकल्यानंतर कनकाई मातेच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. आपल्या पतीला बोलू लागल्या, अहो या पाटलीन रूपामध्ये असलेल्या रुक्मिणी मातेनं माझं पाय दाबलं हो, माझी साडी धुतली, मला स्वयंपाक करून जेवण घातलं. ज्या ज्या ठिकाणी मुक्काम असायचा त्या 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 ठिकाणी हे पाटील म्हणजेच पंढरीचे पांडुरंग राहुटीच्या बाहेर रातभर भजन करत बसायचे आणि आम्ही दोघी जण राहुटीमध्ये शांतपणे झोपायचो. अखंड या सृष्टीच्या मालकानं माझी सेवा केली हो. हे ऐकून बोलोबांच्या डोळ्यातून सुद्धा पाणी आलं. विचार करा बांधवांनो, ज्या वेळेला आपण मनापासून भगवंताची सेवा करतो ना, त्यावेळेला सेवेचं कर्ज भगवंतावरती जातं आणि आपल्या भक्ताचं कर्ज फेडण्यासाठी या सेवेचं या पांडुरंगाला त्याच्या आयुष्यामध्ये यावं लागतं आणि भक्ताचं कर्ज फेडावंच लागतं. हे त्रिकाल सत्य आहे बांधवांनो. ज्यानं ज्यानं पांडुरंगाची सेवा मनापासून केली त्याच्या मदतीसाठी पांडुरंग धावून निश्चित आला या कलयुगात सुद्धा. हे ज्वलंत उदाहरण आहे. आणि बांधवांना अजून सांगायचं म्हटलं, ज्या वेळेला कनकाई माता पांडुरंगाच्या मंदिरात पाया पडण्यासाठी गेल्या होत्या त्यावेळेला अखंड या विश्वाच्या मालकानं सांगितलं आणि मालक बोलले त्या ठिकाणी पंढरीचा पांडुरंग कनकाई मातेला माता हा शब्द वापरलेला होता. कनकाई माते तुला काय पाहिजे ते महाग. त्यावेळेला कनकाई माता म्हणाल्या होत्या की पांडुरंगा मला तुझ्याकडून काही नको, कारण बोलोबांनी कधीही मागितलं नव्हतं पंढरीच्या पांडुरंगाला काय. माझ्या पतीने मला सांगितलं की काही मागायचं नाही. अरे देवा तुला काय पाहिजे तर तू माग मला.
विचार करा, कनकाई मातेनं पांडुरंगाला सांगितलं, देवा तुझ्याकडून मला काही नको, तुला काय पाहिजे ते तू महाग. त्यावेळेला अखंड विश्वाचा मालक विटेवरून खाली उतरला आणि आपला पितांबर या कनकाई मातेच्या पुढं पसरला. जशी भीक मागावी तसा या पांडुरंगानं आपला पितांबर कनकाई मातेच्या पुढं धरला बघा झोळी. आणि कनकाई मातेला त्या ठिकाणी सांगितलं, कनकाई माता माझी इच्छा तू पुरी कर आणि नऊ महिने तुझ्या पोटामध्ये मला जागा दे. आणि कनकाई मातेनं त्यावेळेस हो म्हटलं. आणि बांधवांनो, संत तुकाराम महाराजांचा जन्म कनकाई मातेच्या पोटी झाला. म्हणजेच संत तुकाराम महाराज हे भगवंताचा अवतार आहेत निश्चित, यात शंका नाही. त्यामुळं बांधवांनो, पांडुरंगाची सेवा ही मनापासून असावी. भगवंत तुमच्यासाठी धावून येणार जीवनामध्ये निश्चित, प्रत्येक संकटाच्या वेळी. तर बांधवांनो, हे आषाढी एकादशीला गेल्याचं पुण्य हे मिळालं कनकाई मातेला, एवढं मोठं पुण्य मिळतं. त्यामुळं पांडुरंगाच्या दर्शनासाठी आपण अवश्यच जा. आणि ही सुंदर असा हा प्रसंग, जी एक सुंदर अशी कथा आहे खरीखुरी, ही जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशी नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.